या ठिकाणी आपल्याला काकडीचे थालीपीठ बनवायचे आहे. 2 काकड्या घ्यायच्या आहेत तुमच्या क्वांटिटीनुसार. मी 2 काकड्या घेतल्या आहेत. लाल तिखट, चवीनुसार नमक, तीळ, कांदा, जिरे, ओवा, लसूण पेस्ट आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि त्याला पूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य एकजीव झाल्यावर त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मी त्याच्यात 1 चम्मच डाळीचं पीठ टाकलेलं आहे, बेसन. पूर्ण पीठ तयार झालेलं आहे त्याचा. या ठिकाणी आपल्याला एक कापड घ्यायचं, त्या कापडावर पाणी टाकून बोटाच्या सहाय्याने थालीपीठ तयार करायचं आहे. यावर थोडंसं तीळ टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम कलर आलेला आहे काकडीचा.